और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये मुस्लिम तरुणाने गणपती बाप्पाचं विसर्जन करत हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला. तसंच आमची ईद तसाच तुमचा गणेशोत्सव असं म्हणत सर्वांनी एकमेकांच्या सणात सहभागी होण्याचं आवाहन केलं. अंबरनाथमधील बबलू खान हे मनसेचे पदाधिकारी असून त्यांनी मंगळवारी 7 दिवसांच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनात सहभागी होत गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. कानसई परिसरात माजी नगरसेवक कुणाल भोईर यांच्या पुढाकाराने अंबरनाथ पालिकेच्या वतीने उभारण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडात बबलू खान यांनी बाप्पाचं विसर्जन केलं. यावेळी आमची ईद तसा हिंदूंचा गणेशोत्सव असं म्हणत सर्वांनी जात धर्म न मानता एकमेकांच्या सणात सहभागी व्हायला हवं असं आवाहन त्यांनी केलंय. तर त्यांच्या या कृतीचं माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी देखील कौतुक केलंय.
तर तुम्ही मध्येच एक अथर्व सुदामे यांचा प्रकरण बघितलं असेल. त्यांनी जाती धर्म न बघता एकात्म सर्व जाती धर्म एकत्र यावे म्हणून एक पोस्ट केली होती, एक व्हिडिओ बनवला होता, त्यावर टीका झाली. तर माझं असं म्हणणं आहे की आपले हिंदू असो, मुसलमान असो, कोणी पण असो, पण जाती धर्म आपण न बघता इथे कुणालदादा आहे जे दरवर्षी इथे विसर्जनाचा प्रोग्राम लावतात आणि मी दरवर्षी इथे येतो. माझा मला जाती धर्म काय नाही म्हणून मी इथे येतो, माझी निष्ठा आहे, माझी श्रद्धा म्हणून येतो मी. दोन जातीमध्ये तुम्ही द्वेष ठेवू नका, सर्व जाती धर्म एकच आहे आणि जशी दिवाळी आहे तशीच ईद आहे. आपण एकत्र जसे साजरा करतात तसेच गणपती पण आपण साजरा करतात.
मी मागील 14 वर्षापासून याच ठिकाणी कृत्रिम विसर्जन तलावाची सोय करतो. बबलू माझा जुना सहकारी आहे. तो जरी जातीने मुसलमान जरी असला तरी तो हिंदू आणि मुस्लिम हे धर्म एक मानणारा आहे. जशी त्यांची ईद असते तसा जसा आपला गणपती असतो तसे हे दोन्ही सण तो साजरे करतो. तो स्वतः गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करतो आणि इथे दरवर्षी येऊन गणपती विसर्जन करण्याची सेवा तो करत असतो. आम्ही देखील त्यांच्यासोबत ईद साजरी करतो त्यांच्या घरी जाऊन आणि बबलूचा मी आभार व्यक्त करतो शिवसेना परिवाराच्या वतीने.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.